चाल देवांश, निघ आता बाहेर. जाय, चला पोरं चाले. ए रुद्र, हाण लवकर, पोरं चाले.
नमस्कार मित्रांनो मित्रांनो तुमच्या सर्वांचं आजच्या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये अगदी हार्दिक हार्दिक स्वागत आहे. बऱ्याच दिवसानंतर आम्ही आता निघालो पोहण्यासाठी. आम्ही सर्वजण निघालो आता पोहण्यासाठी. तुम्ही इथे बघू शकता सर्वांकडे टावेली, कॅन, ज्याला पोहणं येत नाही त्याच्यासाठी कॅन, असं आम्ही घेऊन सर्वजण आता निघालो पोहासाठी. तुम्ही इथे बघू शकता. आज जरा मस्त आणि कडक ऊन पडलं होतं. कडक ऊन पडल्यामुळे मग मुलं आले घराकडे, म्हणजे चला आज पोहायला जाऊ. म्हटलं चला मग. मग सर्वजण आले. आल्याच्यानंतर सर्वांनी टावेली घेतल्या. टावेली घेतल्याच्यानंतर मग आम्ही निघालो आता पोहण्यासाठी. मग आम्ही खाली इकडे पुलावर आलो. पुलाच्या नंतर खाली उतरलो. त्याच्यानंतर आता चाललो आम्ही समोर. चला तर मग आता जाऊया पोहण्यासाठी.
I don't think so. No, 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 no. I don't think so. No, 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 no. It's never, ever, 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 ever gonna happen. I don't think so. No, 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 no.
मित्रांनो, पोहण्यासाठी विहीर ही गावापासून जरा जास्तच लांब आहे व त्या विहिरीकडे जाण्यासाठी थोडी वाट ही कठीणच आहे. त्याच्यामुळे असे तुम्ही इथे बघू शकता, काट्याच्या मधामधून आपल्याला जाणं लागते. जाण्यासाठी व्यवस्थित वाटसुद्धा नाही. तरीसुद्धा हे लहान लेकरं पोहण्याची इच्छा व पोहण्यासाठी ते या अशा रस्त्यामधून येत आहेत. तुम्ही इथे बघू शकता. ही आमची एक प्रकारची टीमच आहे. पोहायला जायचं म्हटलं तर अगदी टायमावर पाच मिनटंही उशीर न करता अगदी वेळेवर हजर होतात व पोहण्यासाठी निघतात. चला तर मग मित्रांनो, मग तुम्ही इथे बघू शकता आता आम्ही आलो विहिरीवर. पाणी अगदी भरून होतं, पाच ते सहाच कडे पाणी रिकामं होतं. त्याच्यामुळे पोहण्याची मजा ही थोडी वेगळीच होणार होती. त्याच्यानंतर सर सर्वात प्रथम उडी हाणली. उडी हाणल्याच्या नंतर मग बाकीचे एक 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 टप्प्याटप्प्याने उडी हाणू लागले. तुम्ही इथे बघू शकता आता लहान लहानच लेकरं आहेत, पण पोहण्याचा लयच नांद आहे, भलताच नांद आहे पोहण्याचा. पोहायचं म्हणले की कुठूनही कसंही येतात. वातावरण कसं असो, पाणी असो, ऊन असो, त्यांना फक्त म्हणायचं चला पोहायला आले का, कधीही ते होच म्हणणार नाही, म्हणणारच नाहीत. तुम्ही ते छोटे पैलवान बघू शकता, एक उडी हाणली की आले बाहेर, भलती भीती वाटू लागली. आणि पुन्हा म्हणते कसा खूप वेळचा पोहायलो.
हा.
तर सर्वजण म्हणे आता आमची शूटिंग करा, आम्ही एकामागे एक एकामागे एक उड्या मारतो. म्हणलं चला करू शूटिंग. मग एक जण एका एकाड करून एकाड करून सर्वजण उड्या मारायला लागले. तुम्ही ते बघू शकता, लहान लेकरं त्याच्यानंतर मोठाले लेकरं सर्वजण उड्या हाणायला लागले. काही जण तर उडी हाणल्याच्या नंतर पुन्हा कड्याने वर येऊ लागले व पुन्हा वर येऊन पुन्हा उडी हाणू लागले. मित्रांनो, गावाकडे विहिरीमध्ये पोहण्याचा आनंद हा खूपच वेगळा असतो. पोहण्याची मज्जा ही खूपच आनंददायी असते. तुम्ही इथे बघू शकता, पाण्यामध्ये सुद्धा झिकाझिकी, लपंडाव, लपणे वगैरे असे खेळ हे विहिरीमध्ये खेळत असतात. तुम्ही आतापर्यंत बघितलं असेल की बाहेरच लपाछपी किंवा झिकाझिकी हे खेळत असतात, परंतु इथे बघू शकता तुम्ही विहिरीमध्ये सुद्धा एकूण एकाला झिकाझिकी तसेच लपालपी हा खेळ विहिरीमध्ये खेळतात. म्हणजे ही मज्जा किती वेगळी असेल तुम्ही इथे बघू शकता.
हम्म?
मित्रांनो, या व्हिडिओमधील सर्वात महत्त्वाचा पार्ट तुम्ही इथे बघू शकता. आता इथे बघू शकता हा मुलगा बघा, त्याला सुळूक उडी हाणायची पण भीती पण खूप वाटते आणि उडी पण हाणायची पण हिंमत होत नाही. बघा कशी प्रॅक्टिस करतो, भरपूर वेळेस प्रॅक्टिस करतो, पण शेवटपर्यंत उडी हाणतोय का नाही ते आता तुमच्या डोळ्यानेच पहा.
देवांश हान.
गड्याला सुळकी तर हाणायची पण विचार जरा जास्तच करते.
हा जाय इकडे जाय.
म्हणजे त्याला विहिरीत पोहायचे का विहिरीचे माप घ्यायले तेच काही कळेना. एकदा हात पुढं करायले, एकदा खाली बसायले.
चाल देवांश निघ आता बाहेर. जाय चला पोरं चाले. ए रुद्र हान लवकर, पोरं चाले.
आता उडी हाणतो म्हणते, शंभर टक्के आता उडी हाणतो म्हणते. पुन्हा हात पुढं करते, पुन्हा माप घेते, पुन्हा बसते खाली. म्हणते आता लईच भीती वाटायली. म्हणजे शेवटपर्यंत उडी हाणते का नाही ते आता तुम्हीच बघा बुवा. उडी हाणतो म्हणते पण भीती पण खूप वाटते.
हा रुद्र, रुद्र शूटिंग झाली, आण लवकर उडी.
हा हा
हाण रे बाबा उडी लवकर. मोबाईलचा कॅमेरा म्हणजे मोबाईलचं स्टोरेज सगळं फुल व्हायले.
हा अरे शूटिंग झाली.
आता उडी हाणतो म्हणते, पुन्हा म्हणते भीती वाटायली, पुन्हा जरासं बसते, पुन्हा म्हणते आता शंभर टक्के हाणतो उडी, पुन्हा म्हणते आता लईच भीती वाटायली. हात पुढं करते आणि खाली बसते. काय करते काय मेळच लागेना.
ए एका मागे एक उडी आणा, शूटिंग करतो.
मित्रांनो, आपल्या या चॅनलवर सर्व प्रकारचे ब्लॉग बनवलेले आहेत. तुम्ही प्लेलिस्टमध्ये जाऊन बघू शकता व चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून असेच आणखी नवीन आलेले ब्लॉग हे तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
आणि कोट नेऊन घातला होता डबा खाली? लगे बुडात का? बुडात का? नाही, बुडात नेऊन घातला होता. बुडात नेऊन घातला होता का? अरे हा नाही देवा माग होय, माग बसते ना मला. हाणाले का? थांबा थांबा, मली कोण उद्या. अरे व्लॉग, अरे इल्ला एक जणाचा व्लॉग आहे पिच्यावर हो. अरे इतके व्ह्यू येत म्हणजे असे असे पोहण्यावर याच्यावर व्हिडिओ टाकायचे, अरे लय व्ह्यू येत, मिलियन मध्ये व्ह्यू येत. पाण्यात मोबाईल नेतात नाही आपल्याला फक्त जरा.
तू पाय पण करायला चालला ना.
तीन वाजायला आठ मिनिटं बाकी.
पैसे आपण ओढू भाऊ. शिंतोल एकाच्या एकाची बी हिंमत नाही शिंतोल खायची. ए ईशू, ए ईशू, ए रुद्र, ए रुद्र, तर उडी हाणू शिंतोल.
उडी हाण तिकून, हाण तिकून.
शिंतोलला कोणी म्हणतात तिकडून कोणती काय उडी खाण्यात मजा नसते. चाल ना मग. सारखं पडायचं आपण.
ए पुढच्या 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 ए पुढच्या.
काय त्याला मी तिथे उडी मारतो. ओ आपल्याकडे मी शिंतोल का? अ, आमच्या इकडे बघ.
थांब थांब, अबे मोटू उडी हाणने वाला आहे. <laughs> उडी हाणायला का रे तू? शूटिंग घ्यायची का? थांब थांब थांब. हा
ए प्रेम, शिंतोल का शिंतोल? हे अशा उड्या हाणतात ना.
ए चला. ए आबे एक तू उडी, एक उडी बाहेर आहे, बाहेर एक उडी बाहेर उडी आणि शूटिंग करतो. ए आब्या बाहेर एकदा बाहेर ये तू उडी. हा ये. स्टँड मारून की मग आता इतक्या वेळ म्हणलं तर मग पोहता इलू अंकल कोण बॉटल म्हणा बांधा म्हणा, इलू अंकल बांधतात ती बॉटल आठ इलू अंकल बांधा म्हणा. थांब थांब.
मित्रांनो सर्वजण मस्त आणि मग सर्वजण पोहले. आता हे गोडी काय करते पहा, शेवटपर्यंत आता घराकडे जायचं आहे. त्याला म्हणलं शेवटची उडी हाणायची तर हाण, नाही तर आम्ही चाललो. बरं म्हणे हाणतो आता. मग जरासा विचार केला केला जराशी प्रॅक्टिस केली, पुन्हा म्हणे नको. अरे म्हणलं मग आम्ही चाललो घराकडं. बरं म्हणे हाणतो. मग हाणली, पण ती सुळकी काय पडली नाही, डायरेक्ट पडला. मग आम्ही आता निघालो आता घराकडे. सर्वजणांना म्हटलं आटपा लवकर, आता आपल्याला जायचं आहे घराकडे. सर्वांनी मग बाहेर निघले, मस्त आणि कपडे गिपडे घातले आणि मग आता आम्ही निघालो पुन्हा घराकडे. तर मित्रांनो हा होता आजचा ब्लॉग. हा ब्लॉग कसा वाटला खाली कमेंट करून सांगा. आणि तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून असेच आणखी नवनवीन व्हिडिओ हे आपल्यापर्यंत येत जातील. धन्यवाद मित्रांनो. चला तर मग भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. धन्यवाद.